Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पूरग्रस्तांसाठी नेचर केअर फर्टिलायझरचा मदतीचा हात, लाखो रुपयांचा धनादेश प्रशासनाकडे सुपूर्द. तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत, मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. मुख्यमंत्री यांनी आपत्तीग्रस्त विभागाला मदतीचं आवाहन केल्यानंतर विट्यातील नेचर केअर फर्टिलायझर व बर्वा स्किन थेरपी ही कंपनी पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आली आहे. प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्याकडे त्यांनी दोन लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. नेचर केअर कंपनीचे जयंत बर्वे, जयदेव बर्वे, अमृत कुलकर्णी, अनिरुद्ध बर्वे यांनी प्रत्यक्ष भेटून प्रांताधिकाऱ्यांकडे हा धनादेश सुपूर्द केला. नेचर केअर कंपनी नेहमीच अशा प्रकारची मदत करत असते. आज देखील त्यांनी अशी मदत केल्यानं प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी त्यांचे आभार मानले. तसेच असे मदत करणाऱ्यांनी पुढे येऊन मदत करावी असं आवाहनही त्यांनी यावेळी बोलताना केलं. जयदेव बर्वे यांनी प्रांताधिकारी यांनी आम्हाला फोन करून ही मदत करण्याचं आवाहन केल्यानंतर कंपनीतील सर्व कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा पगार आपत्ती व्यवस्थापन विभागाला मदत करून दिला असल्याचं सांगितलं.
नमस्कार. नेचर केअर फर्टिलायझर्स आणि बर्वा स्किन थेरपी असं आम्ही अ, विट्यामध्ये कार्यरत आहोत आणि आमचं सेंद्रिय शेतीमध्ये काम आहे हे बहुतेक सगळ्यांना माहिती आहे. आज सकाळी माननीय प्रांत साहेबांचा फोन आला की अशा अशा पद्धतीचं आवाहन माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे की एवढी मोठी आपत्ती आली आहे आणि जेवढा पाऊस बरसलाय त्याच पावसाप्रमाणे मदतीचे पण हात पुढे आले पाहिजेत. आणि म्हणून प्रांत साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की कंपनीमध्ये एक दिवसाचा सगळ्यांचा पगार आपण देऊया. अधिक त्यात तेवढीच किंबहुना जास्त भर घालून अ, दोन लक्ष रुपयाचा आम्ही आज अ, धनादेश प्रांत साहेबांकडे दिलेला आहे आणि या आपत्तीमध्ये सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. अ, नेचर केअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकोणीसचा जेव्हा इथं महापूर आला होता तेव्हा पण आम्हाला शक्य तितकी मदत आम्ही केली होती. नेपाळमध्ये पण आपण केली होती, केरळलाही केली होती. तर सामाजिक देणं म्हणजे सामाजिक भान ठेवून आपण काहीतरी समाजाचं देणं आहोत या पद्धतीनेच आपण याच्याकडे बघायला पाहिजे. आणि म्हणून आम्हाला जे शक्य झालं, परमेश्वरानं जी बुद्धी आम्हाला दिली त्याप्रमाणे आम्ही एक खारुताईचा वाटा आमच्या या संपूर्ण मोठ्या एवढ्या अ, अडचणीच्या काळात आम्ही घेतलेला आहे. आणि माननीय प्रांत प्रांतसाहेबांनी तो आम्हाला अ, वाटा घेण्याची संधी दिली म्हणून त्यांचं आणि अ, माननीय सरकारचं पण मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी डॉक्टर विक्रम बांदल, प्रांताधिकारी विटा. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे आणि मराठवाड्यामध्ये आपल्या पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या खानापूर विटा या उप उपविभागातील आटपाडी तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मदती दानशूर लोकांना मदतीचं आवाहन केलं होतं की या आपत्तीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना जी काही मदत करता येईल ती लोकांनी करावी. याबाबत आम्हाला विटा शहरातील आम्ही nature care fertilisation fertilisers private limited Vita आणि बर्वा स्किन थेरपीचे संचालक श्री जयंत बर्वे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आमच्या प्रति आव्हानाला प्रति तत्काळ प्रतिसाद दिला आणि त्यांच्या संपूर्ण जे स्टाफ आहे त्या संपूर्ण स्टाफचा एका दिवसाचा पगार त्या संचालक मंडळाने भर घालून या आपत्तीच्या निवारणासाठी सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी दोन लक्ष रुपयाचा निधी मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या सर्वांनीही अशाच पद्धतीने या आपत्तीच्या संकटामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना मदत करावी आणि मुख्यमंत्री सहायता निधीला आपली मदत पोहोचून या सामान्य लोकांपर्यंत मदत पोहोचेल अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.